नमस्ते मैत्रिणींनो, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत. आज इथे मी एक सुंदर अशी बॅग बनवणार आहे. ते तर मी 12.5 बाय 11 इंचाचे दोन क्विल्टिंग केलेले पीस घेतलेले आहेत. त्यानंतर हे पानाच्या आकाराचे दोन पीस घेतलेले आहेत, त्याचा साईज आहे 12 बाय 5. त्यानंतर हे दोन बेल्ट घेतलेले आहेत, ते 27 इंचाचे आहेत. इथे जो खालचा बेस घेतलेला आहे तो बॅगचा, तो 12 बाय 5चा आहे. त्यानंतर झीप घेतलेली आहे 12 12.5 इंचाची. तिथे मी 2.5 इंचावर मार्किंग करून एक पट्टी कट करणार आहे. तिथे आपल्याला झीप लावायची आहे. तिथं फ्रंट पॉकेट बनणार आहे. इथे दाबटीप घेऊन झालेली होते ते. इथे झीप जोडून झालेली आहे. त्यानंतर खाली आपण अस्तर देणार आहोत पॉकेटसाठी. इथे मी 3 इंचावर मार्किंग करून बाहेरच्या साईडने 3 इंचावर मार्किंग करून बेल्ट बसवणार आहे. इथे पॉकेट तयार करते, ते 8 बाय 7चं आहे. त्यानंतर या पीसला बेल्ट लावून झालेले आहेत. झीप लावून घ्यायची आहे. तसंच वरती मी 1.5 इंचाची एक पट्टी घेतलेली आहे ते पायपिंगसाठी, जेणेकरून शिलाई झाकून जाईल. तसंच दुसरा पीसलाही तसं त्याच पद्धतीने बसवून घ्यायची आहे पट्टी.
त्यानंतर हे दोन पीस घ्यायचे आहेत, ते मी झिपपासून सुरुवात करते लावायला. त्यानंतर दुसरी बाजू जोडून घ्यायची आहे. हा जो व्हिडिओ बघताय हा माझी कालच्या बॅगचा आहे. माझ्या पहिल्या जुन्या मशीनवर मी हे काम करत होते. मशीन खूप डिस्टर्ब करत होती मला, त्यामुळे आता याच्यावर शिवणं कठीण होतं. कपडा जाड असल्यामुळे मशीन थोडीशी जरा डिस्टर्ब होते. त्यानंतर मी ही काल नवीन मशीन घेतलेली आहे नोवेलची, खूप सुंदर आहे, शिवायला इझी आणि आवाज येत नाही बिलकुल मशीनचा. ह्या इथे बॅग आपली पूर्ण झालेली आहे शिवून, पाहू शकता. इथे फ्रंट पॉकेट आहे, आतल्या बाजूने एक पॉकेट आहे. खूप इझी आणि शिवायला अगदी सोपी आणि खूप कमी वेळात होणारी बॅग आहे ही. ट्राय करायला हरकत नाही आहे. नवीन ज्यांच्याकडे मशीन आहे त्यांना शिवायचं आहे ते शिवू शकतात आरामात. खूप सोपी आहे शिवायला.
तर ही बॅग तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन बॅग पाहण्यासाठी माझे व्हिडिओ बघत जा. आणि चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.